सातारा शहरात गोळीबाराचा मध्यरात्री पुन्हा थरार. गेल्या काही महिन्यांपूर्वी सातारा शहरात रात्रीच्या सुमारास गोळीबारात एक व्यक्ती गंभीर जखमी झाला होता. त्यानंतर पोलिसांनी अथक प्रयत्न करून गुन्हेगारांना जेरबंद केलं होतं, परंतु त्यानंतरही काल रात्री मध्यरात्रीच्या सुमारास सातारा शहरातील कमानी हौद परिसरात पुन्हा गोळीबाराची घटना घडली आहे. यामध्ये हा गोळीबार वायदंडे नावाच्या एका इसमावरती केला असल्याची प्राथमिक माहिती हाती आली आहे. सोबतच चार राऊंड फायर केल्याचाही अंदाज वर्तवला जात आहे, परंतु प्रत्यक्षात एकाच बंदुकीचे बुलेट हे घटनास्थळी आढळून आले. या घटनेची माहिती मिळताच पोलिसांनी घटनास्थळी धाव घेतली होती. संशयित म्हणून एकास ताब्यात घेतले अशी माहिती हाती आली आहे. या गोळीबारानंतर परिसरात खळबळ उडाली आहे, परंतु यामध्ये कोणतीही जीवितहानी झालेली नसून यामध्ये अधिक तपास सातारा शहर पोलीस करीत आहेत. पोलिसांच्या म्हणण्यानुसार या प्रकरणात कोणासही अटक झालेली नाही. आर्म ॲक्ट या कायद्यातील तरतुदीप्रमाणे गुन्हा दाखल केले असल्याची माहिती हाती आली आहे.